Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
केंद्रीय मंत्री अमित शहा यांची नामदार विखेंनी घेतली सदिच्छा भेट. शिर्डी विमानतळावरून नाईट लँडिंग सुरू करण्याची केली विनंती. केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा यांची जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण पाटील यांची सदिच्छा भेट घेतली. राज्यात नव्याने स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी मिळाल्यानंतर विखे पाटील यांची पहिलीच भेट होती. शिर्डी विमानतळावरून नाईट लँडिंग सुविधा तातडीने सुरू करण्याची तसेच नदीजोड प्रकल्पासाठी निधी उपलब्ध करून देण्याची विनंती मंत्री विखे पाटील यांनी केली आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील याप्रसंगी उपस्थित होते. मागील अडीच वर्षात महायुती सरकारने सामान्य नागरिकांसाठी यशस्वी यशस्वीपणे राबवलेल्या योजनांना जनतेचे मोठे पाठबळ मिळाले असल्याचे सांगतानाच महसूल व दुग्ध व्यवसाय विकास विभागाने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णय आणि कार्यान्वित झालेल्या योजनांची माहिती मंत्री विखे पाटील यांनी भेटीत झालेल्या चर्चेदरम्यान दिली. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेले यश आणि अहिल्यानगरमधील दहा विधानसभा मतदारसंघात मिळालेल्या यशाच्या पार्श्वभूमीवर मंत्री अमित शहा आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यात सविस्तर चर्चा झाली. या भेटीदरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील उपस्थित होते.
तर अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.